नमस्कार, जय महाराष्ट्र. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. मुंबई महाराष्ट्रामध्ये पाचव्या टप्प्याचं मतदान बाकी आहे. वीस मे रोजी पाचव्या टप्प्याचं मतदान या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ठाणे, डोंबिवली, कल्याण, भिवंडी या भागामध्ये पार पडणार आहे. तर चाकरमानी आणि मुंबईचे रहिवासी आणि भूमिपुत्र यांनी आपली मुंबई आणि महाराष्ट्र वाचवायचं असेल तर, आपला शहरी भाग मुंबई टिकवायची असेल तर आपण मशाल चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने आपला उमेदवार विजयी करायचा आहे. महाविकास आघाडीचा तुतारी हात मशाल या उमेदवाराला आपलं मतदान द्यायचं आहे आणि आपली मुंबई आणि आपला महाराष्ट्र टिकवायचा आहे, वाढवायचा आहे. शहरी भाग कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, ठाणे, मुंबई, नवी मुंबई या अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चाकरमानी गावी देखील सुट्टीनिमित्त गेले आहेत. त्यांनी आपल्या वोटिंगसाठी मुंबईमध्ये परत आलं पाहिजे आणि आपल्या हक्काची मुंबई शहरी भाग टिकवण्यासाठी आपला योगदान त्यांनी प्रत्येकाने दिलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये हुकुमशाही, तानाशाही असताना आपण आपली मुंबई आणि महाराष्ट्र टिकवायचं आहे तर वीस मे रोजी आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दाखवून या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये इंडिया महाविकास आघाडीला वातावरण चांगलं आहे आणि चांगल्या प्रकारे मतदान होत आहे. हे निश्चित आहे की आपण सर्वांनी मानलं पाहिजे आणि महाविकास आघाडीचं या महाराष्ट्रामध्ये चांगले खासदार निवडून येत आहेत. पस्तीस व पस्तीसहून अधिक असं आपल्याला कोलमध्ये दिसत आहे. हे देखील आपण सर्वांनी गांभीर्याने विचार करून महाविकास आघाडीच्या बाजूने आपला मतदान देऊन आपल्या हक्काची मुंबई आणि महाराष्ट्र वाढवायचं आहे, टिकवायचं आहे, याकडे देखील आपल्या प्रत्येक मराठी माणसानं हे लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. कालांतराने मुंबईमध्ये अनेक चार दिवसापूर्वी जी घटना घडली की एक गुजरातची कंपनीने की तिथे त्यांनी फतवा काढला की ह्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठी माणसाला नोकरी देण्यात येणार नाही. आपलाच महाराष्ट्र, आपलीच मुंबई आणि आपल्याच माणसांना तिथे नोकरी धंद्यासाठी बंदी घालण्यात येते. हा देखील आपण विचार करण्याची कालाची गरज आहे. मतदानात जाताना सर्व गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. एका बिल्डरने एका कॉम्प्लेक्समध्ये मराठी माणसाला तिथे घर घेता येणार नाही, तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, घरासाठी अपील करू शकत नाही, असा देखील आता चार दिवसापूर्वी घटना मुंबईमध्ये घडली आहे. हे आपण आपण सर्वांनी लक्षात घेण्याचं मतदानाच्या दिवशी कालाचं करत आहे. आणि एक मुंबईमध्ये आपल्या भांडूपमध्ये एक घटना घडली की गुजराती मोल्यामध्ये, गुजराती लोकांच्या वस्तीमध्ये मराठी संजय दीना पाटील यांनी तिकडे प्रचार करायचा नाही, तुम्ही त्यांचे पॅम्पलेट वाटायचे नाही. हा देखील आपल्याला आपलाच मुंबई, आपलीच मुंबई, आपलाच महाराष्ट्र आणि आपला तिथे पॅम्पलेट वाटायला मनाई आहे. मतदानाला जाताना आपण सर्व गोष्टीच्या मुंबईचे चाकरमानी आणि मुंबईची जनता आणि स्थानिक मुंबईचे बांधव आणि ह्याकडे गांभीर्याने विचार करून की मुंबई महाराष्ट्र टिकवायचा आहे, आपल्याला गुजरातच्या हातामध्ये द्यायचं नाही आहे. आपला महाराष्ट्र हा शिवरायांचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, महापुरुषांचा हा महाराष्ट्र आहे. हा आपल्याला पुढे वाढवायचा आहे, टिकवायचा आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.